पंख रेव्हरंड टिळकची पोएम कशी आहे? मग माती आहे, मग आणखी पंख आहे आणि आकाश. माती, पंख, आकाशचं ते तीन वर्णन केलं आहे ना रेव्हरंड टिळक, त्याच्यावर आधारित आहे. मग परत पहिल्यापासून बघू. डॉक्टर नरेंद्र जाधव, बलूत दया, करेचे पाणी शंकर, करेचे पाणी आचार्य अत्रे, तराळ अंतराळ, तराळ अंतराळ. हा, डॉक्टर नरेंद्र जाधव, शंकरराव खरात, तराळ अंतराळ, आचार्य अत्रे करेचे पाणी. हा, बलूत बलूत विश्राम बेडेकर, विश्राम बेडेकर, तराळ अंतराळ शंकर, आमचा बाप आणि आम्ही, हा नरेंद्र. त्याच्यानंतर माती, पंख आणि आकाश ज्ञानेश्वर. हा, म्हणजे आडनाव असं गृहीत धरायचं, तो आडनाव नसून आपण त्याला जुळून बोलल्यासारखं. काय काय आहे? माती, पंख, आकाश, ज्ञानेश्वर, ज्ञानेश्वर, शंकर खरात, तराळ करेचे पाणी, बलूत, आमचा बाप आणि आम्ही, एक झाड दोन पक्षी, एक झाड दोन पक्षी, करेचे पाणी, हा बलूत, आमचा बाप आणि आम्ही, माती, पंख आणि आकाश. मग नंतर लक्षात ठेवायचं, मी SM Joshi, मी त्याच्यातच आन्सर आहे तसं. मी काय म्हटलं? मी SM, SM मी SM Joshi. मला उद्ध्वस्त व्हायचंय, मल्लिका अमर शेख. मला उद्ध्वस्त व्हायचंय म्हणजे बघा, मल्लाइका, मला उद्ध्वस्त व्हायचंय, मलाइकाला काय व्हायचंय? उद्ध्वस्त व्हायचंय, उद्ध्वस्त व्हायचंय युट्यूबला. मला उद्ध्वस्त व्हायचंय, मल्लिका अमर शेख, मल्लिका अमर शेख, मल्लिका अमर शेख. फक्त तिथं तिला उद्ध्वस्त व्हायचं नका करता, ठीक आहे. मल्लिका अमर शेख, शंकरराव खरात, तराळ अंतराळ, नरेंद्र जाधव, आचार्य अत्रे, दया दया पवार, दया पवार, एक झाड व दोन पक्षी, एक झाड व दोन पक्षी, नरेंद्र जाधव, करेचे पाणी, मला उद्ध्वस्त व्हायचं आहे, मल्लिका अमर शेख, मल्लिका मल्लिका, हा, माती, पंख आणि आकाश, बलूत, दया पवार, आचार्य अत्रे, करेचे पाणी, आचार्य अत्रे, आचार्य अत्रे. पहिल्यापासून एक वेळा घेतो बघा. मला आमचा बाप आणि आम्ही, तराळ अंतराळ, करेचे पाणी, बलूत, पाणी, पंख, माती, नाही नाही, माती, पंख आणि आकाश, ज्ञानेश्वर मुळे. माती, पंख, आकाश, माती, पंख, आकाश, मला उद्ध्वस्त व्हायचं आहे, अमर शेख. मला उद्ध्वस्त व्हायचं आहे, बलूत, बलुत बलुत आम्ही आणि माझा आम्ही आणि सॉरी आमचा बाप आणि आम्ही, आमचा बाप आणि आम्ही, आमचा बाप आणि आम्ही. तराळ अंतराळ, तराळ अंतराळ. करेचे पाणी, करेचे पाणी. बलुत. एक झाड दोन पक्षी, एक झाड दोन पक्षी, एक झाड दोन पक्षी. माती पंख आणि आकाश. हा, मी SM, मी SM, मी SM. मला उद्ध्वस्त व्हायचं. मलाइका, मलाइका, हा मलाइका, मला इका केलं तर तिकडे चाललं जाईल. मलाइका. त्याच्यानंतर जेव्हा माणूस जागा होतो गोदावरी परुळेकर. जेव्हा माणूस जागा होतो परुळेकर, गोदावरी परुळेकर. जेव्हा माणूस जागा होतो गोदावरी परुळेकर. आता ते पाच झाले, पाच दुसरे कार्य करू आपण. मला जेव्हा माणूस जागा होतो गोदावरी परुळेकर. जेव्हा माणूस जागा होतो जेव्हा ते पाच सोडले, आता पाच. पहिलं काय, जेव्हा माणूस जागा होतो गोदावरी परुळेकर, गोदावरी परुळेकर. जेव्हा माणूस जागा होतो गोदावरी परुळेकर. जेव्हा माणूस जागा होतो, जेव्हा माणूस जागा होऊन जातो कोण दिसते? गोदावरी परुळेकर. जागा झाला सकाळी सकाळी गोदावरी, गोदावरी, गोदावरी. पलीकडे गोदाच्या पलीकडे असं गोदावरी नदी, मग गोदावरी परुळेकर. जेव्हा माणूस जागा होतो मला उद्ध्वस्त असं आहे, मला अमरशेख झाला. आमचा बाप आणि आम्ही. तराळ अंतराळ, करेचे पाणी, बलुत, एक झाड दोन पक्षी. विश्राम झालं. शाबास. उपरा लक्ष्मण माने, उपरा, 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 उपरा. हा, स्मृती चित्रे लक्ष्मीबाई टिळक, स्मृती चित्रे, स्मृती चित्रे. हा, उपरा लक्ष्मण माने, उपरा लक्ष्मण, उपरा. जेव्हा माणूस जागा होतो गोदावरी, जेव्हा माणूस जागा होतो. हा, उपरा लक्ष्मण माने, उपरा लक्ष्मण माने. उपर आ म्हणजे उपरा आहे तो, पण आपण म्हणून लक्ष्मण मानेले काय म्हटलं तुम्ही? सर कुठं या लागते सर मॅच. उपर लक्ष्मण माने, लक्ष्मण माने. त्याच्या आधी जेव्हा माणूस जागा झालता उपरा लक्ष्मण, उपरा लक्ष्मण माने. मग आहे उपरा लक्ष्मण माने, तो म्हणून काय लिहू? वस्ती आहे. उपरा लक्ष्मण माने वस्ती वसंत मून, वस्ती वसंत, वस्ती वस्ती वस्ती. हा, उपरा, उपरा, उपरा.
मागच्या रविवारची घेऊ मधा मधा 10 हे झाले का 10 इकडचे म्हणजे बोर नाही वाटत. ठीक आहे, याच्यात 3 राहिले आणखी. प्रथम पुरुषी एकवचनी उभा भावे. प्रथम पुरुषी एकवचनी, प्रथम पुरुषी एकवचनी, प्रथम पुरुषी एकवचनी उपरा लक्ष्मण माने. तुम्ही जेवढं बोलाल तेवढं लवकर होईल. उपरा वस्ती वसंत मून, वस्ती वसंत, वस्ती शब्दातून तिथंच वसंत आहे ना, वस्ती वसंत मून, वस्ती जेव्हा माणूस जागा होतो गोदावरी उपरा लक्ष्मण वस्ती वसंत मून, वसंत. प्रथम पुरुषी एकवचनी उभा भावे. प्रथम पुरुषी एकवचनी. हे तुम्ही डोक्यात टाकून घ्या. मी जे 4 बोलणार आहे, तुम्ही पहिल्यांदा बोलणार आहे गोदावरी परुळेकर, मग बोलणार आहे लक्ष्मण माने, मग वसंत मून, त्याच्यानंतर कुबा भावे आणि नंतर सांगणार आहे मग काय सांगता गोडसे भटजी. माझा प्रवास गोडसे भटजी. 10 शब्दाचा प्रवास थांबू मग आपण. ठीक आहे, पहिलं बघा, जेव्हा माणूस जागा होतो गोदावरी उपरा
गोदावरी परुळेकर, लक्ष्मण माने, वसंत
वस्ती झालं. प्रथम पुरुषी एक वचनी झालं. मग आहे माझा प्रवास गोडसे, माझा प्रवास, माझा प्रवास झाला. आता पहिले आपण याच्यामध्ये कोणते कोणते गोदावरी परुळेकर, मग सांगितलं लक्ष्मण माने, मग वसंत मून, वसंत मून, मग कुबा भावे, गोडसे, गोडसे भटजी. 5 आहे. कोणता कोणता? गोदावरी परुळेकर, मग आहे लक्ष्मण माने, दुसरं वसंत मून, कुबा भावे आणि गोडसे, हा गोडसे, गोडसे भटजी, गोडसे भटजी.
भावे, गोडसे भटजी, भटजी,
हे लक्षात. परत एक वेळा, जेव्हा माणूस जागा होतो
गोदावरी परुळेकर,
उपरा लक्ष्मण झालं, वस्ती, त्याच्यानंतर एक प्रथम पुरुषी एक वचनी भावे, त्याच्यानंतर माझा प्रवास, माझा प्रवास, हा डॉक्टर नरेंद्र जाधव, शंकरराव खरात, आचार्य अत्रे, करेचे झालं, दया पवार, विश्राम बेडेकर, ज्ञानेश्वर मुळे, लक्षात, स्मृती चित्रे, लक्ष्मीबाई, लक्ष्मीबाई, माती, माती पंख आकाश, आमचा बाप आणि आम्ही, आमचा बाप आणि आम्ही, तराळ अंतराळ, करेचे पाणी, बलुत, एक झाड दोन पक्षी, एक झाड दोन पक्षी, माझा प्रवास गोडसे.
लक्ष्मण माने, वसंत
आता इथं थोडीशी सोंगी देतो मी. माझा प्रवास कसा गोड, मग गोड प्रवास कसा आहे, मग माझा प्रवास गोडसे.
माझा प्रवास, माझा प्रवास. प्रथम पुरुषी एकवचनी कुबा भावे. प्रथम पुरुषी एकवचनी हा लक्ष्मण माने उपरा. लक्ष्मण माने, लक्ष्मण माने नीचे मात्रा उपरा. लक्ष्मण माने वस्ती वसंत मून, वस्ती वसंत मून, वसंत मून. जेव्हा माणूस जागा होतो, गोदावरी, जेव्हा माणूस जागा होतो. हा, साने गुरुजी, गोल गोल गोष्टी, बेबी सरोजा आणि सुंदर पत्रे. परत मी एक ते जे नाव आहे ना श्यामची सोबत, मग ते दोन दोन वेळा नावं सांगू आपण. बरं, साने गुरुजी श्यामची, साने गुरुजी गोल गोल गोष्टी, गोल गोल गोष्टी श्यामची आई आणि साने गुरुजी. तसंच नाही का गोल गोल गोष्टी साने गुरुजी आणि बेबी सरोजा साने गुरुजी, सुंदर पत्रे. हा, गीत रामायण गदी माडगुळकर. गीत रामायण, गीत रामायण जोगिया गदी माडगुळकर. जोगिया, जोगिया गोल गोल गोष्टी. हा, श्यामची आई साने गुरुजी, साने गुरुजी गोल गोल गोष्टी, गोल गोल गोष्टी साने गुरुजी. ज्यानं लिहिलं त्याचं नाव सांगायचं. बघा बघा सांगतो बघा. श्यामची आई साने गुरुजी, गोल गोल गोष्टी साने गुरुजी, बेबी सरोजा साने गुरुजी आणि सुंदर पत्रे साने गुरुजी. मग आता कसं साने गुरुजी आले, मग असंच नाही का साने गुरुजी श्यामची आई, साने गुरुजी गोल गोल गोष्टी, गोल गोल गोष्टी, साने गुरुजी बेबी सरोजा आणि साने गुरुजी
सुंदर पत्रे.
साने गुरुजी. जसं उपरा लक्ष्मण माने, वस्ती वसंत मून, वस्ती वसंत. हा, माझा बाप आणि अन आम्ही डॉक्टर नरेंद्र तराळ अंतराळ शंकर तराळ अंतराळ. आमचा बाप अन आम्ही तराळ अंतराळ. एक झाड दोन पक्षी विश्राम. एक झाड दोन पक्षी बलूत दया, बलूत बलूत. एक झाड दोन पक्षी, एक झाड दोन पक्षी. तराळ अंतराळ, तराळ अंतराळ. झालं. मग आता इकडे आपण साहित्यात आलो. आता साने गुरुजी, साने गुरुजी गोष्टी, श्यामची आई आणि सुंदर.
श्यामची आई.
एक खट्टी चार सांगता येईल का? बरं, साने गुरुजी श्यामची आई, गोल गोल गोष्टी. झालं ना, हल्लाबोल झाला ना, म्हणून आपण ते एक एक वेळा नाव घेत आलो त्याच्यासोबत. झालं. दुसरं बघूया गदी माडगुळकर गीत रामायण. गदी माडगुळकर, गदी माडगुळकर आणि जोगिया, जोगिया गीत रामायण गदी जोगिया गीत रामायण गदी माडगुळकर. त्याच्यानंतर ज्ञानेश्वरी संत ज्ञानेश्वर, ज्ञानेश्वरी भावार्थ दीपिका चांगदेव पासष्टी आणि हरिपाठ, हरिपाठ चांगदेव पासष्टी, भावार्थ दीपिका. दोन तर पाठच आहे, ज्ञानेश्वरीला भावार्थ दीपिका म्हणतात. मग काय, मग आपल्याला चांगदेव पासष्टी लक्षात ठेवायचं आहे आणि हरिपाठ. परत एक वेळा बघा, श्यामची आई साने गुरुजीचं पूर्ण नाव पांडुरंग सदाशिव साने, पांडुरंग सदाशिव. श्यामची आई साने गुरुजी, गोड गोड गोष्टी बेबी सरोजा आणि सुंदर पत्रे गीत रामायण व गदी माडगुळकर, गीत रामायण आणि आणखी काय जोगिया, जोगिया. ठीक आहे, जोगिया, पहिले जोगिया नाव टाकू आपण. जोगिया जोगिया गाणं बी आहे. ठीक आहे, मग आता बघा जोगिया कोणाला म्हटलं आपण? गदी माडगुळकर. ग पॉईंट डी पॉईंट आहे, मला टिंबाई म्हटलं पाहिजे. ठीक आहे, नाही तर बोर होऊन जाईल. काय बरोबर, ग पॉईंट डी पॉईंट माडगुळकर, जोगिया गीत रामायण गदी माडगुळकर. तसं रामायण कोणी लिहिलंय? वाल्मिकी. रामायण, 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 महाभारत, महाभारत व्यास मुनी, महाभारत गीतांजली रवींद्रनाथ टागोर, गीतांजली अभंगगाथा तुकाराम, अभंगगाथा, अभंगगाथा संत तुकाराम, अभंगगाथा संत रामदास दासबोध, संत रामदास मनाचे श्लोक संत रामदास, मनाचे श्लोक 14 ओविशते संत रामदास, करुणाष्टके संत रामदास, करुणाष्टके संत रामदासांसाठी काय काय लक्षात ठेवायचं आपल्याला? दासबोध, मनाचे श्लोक, 14 ओविशते आणि करुणाष्टके, करुणाष्टके 4 राहील लक्षात. संत तुकाराम अभंगगाथा, वाल्मिकी, वाल्मिकी, व्यासमुनी, मोरोपंत केकावली, मोरोपंत, मोरोपंत, गीता रहस्य, लोकमान्य गीता रहस्य, जीवन लहरी विवा शिरवाडकर, जीवन लहरी विशाखा विवा शिरवाडकर, विष्णू वामन शिरवाडकर, विवा शिरवाडकर, जीवन लहरी, विवा शिरवाडकर, विशाखा, समिधा पण काय विवा शिरवाडकर, किनारा विवा शिरवाडकर, छंदोमयी विवा शिरवाडकर आणि हिमरेषा विवा शिरवाडकर. रानातल्या कविता लिहिलं होतं का आपण? नाधो महानोर मागच्या रविवारी लिहिलं होतं. रानातल्या कविता नाधो महानोर आणि वही नाधो महानोर. आत्मचरित्राकडे वळू, थोडंसं लिहा. पहिला पॉईंट नाही लिहिलं आहे ना आपण? बरं. सांजवात आनंदीबाई शिर्के, सांजवात, सांजवात. हा, जे 10 झाले आहेत ते बघू, मग मला थोडासा दुसरा भाग टाकू म्हणजे आणखी तुमचा तो थोडासा बोरपणा निघून जाईल. बघा, आमचा बाप आणि आम्ही डॉक्टर झालं.
तराळ अंतराळ, करेचे पाणी, फलूत, एक झाड दोन पक्षी, माती पंख आणि आकाश ज्ञानेश्वर मुळे. मी SM SM मला उद्ध्वस्त व्हायचंय. अमर शेख, मला उद्ध्वस्त व्हायचंय. आता ती आहे ना सीमा, ते टाकून द्यायचं मल्लिका अमर शेख. सीमा न सांगता काय सांगायचं? मल्लिका अमर शेख. भारतात कोण आले, मला उद्ध्वस्त व्हायचं आहे. जर इथून पाठवलं का पाकिस्तानात उद्ध्वस्त होऊन जाईल, किंवा होऊ शकते इकडे उद्ध्वस्त करायला आले असं आहे, बरोबर. आणि मग आता सचिन सोबत 15 दिवसात इथे भलत्यासोबत प्यार होऊन जायचं आहे. ठीक आहे, मला उद्ध्वस्त व्हायचं आहे. मलाइका गोदावरी नाही आहे, मलाइका अमर शेख, मलाइका अमर शेख. जेव्हा माणूस जागा होतो, कोणामुळे जागा होतो? गोदावरी. जेव्हा माणूस जागा होतो, उपरा वस्ती प्रथम पुरुषी एकवचनी पुबा भावे, प्रथम पुरुषी एकवचनी. हा, माझा प्रवास गोडसे, माझा प्रवास, माझा प्रवास. लेखक आणि माणूस श्रीना पेंडसे, लेखक आणि माणूस श्रीना पेंडसे, लेखक आणि माणूस. सांजवात आनंदीबाई शिर्के, सांजवात आनंदीबाई शिर्के, सांजवात आनंदीबाई शिर्के, सांजवात, सांजवात. अकरमाशा शरणकुमार लिंबाळे, अकरमाशा शरणकुमार लिंबाळे, अकरमाशा शरणकुमार लिंबाळे, शरणकुमार लिंबाळे. हा, माझी जन्मठेप विदा सावरकर, माझी जन्मठेप, माझी जन्मठेप विदा सावरकर, विदा काय विदा सावरकर, माझी जन्मठेप. हा, आहे मनोहर तरी सुनीता देशपांडे, आहे मनोहर तरी, आहे मनोहर तरी सुनीता देशपांडे. ठीक आहे. एका मुंगीचे महाभारत गंगाधर गाडगीळ, एका मुंगीचे महाभारत. ठीक आहे. आता याच्यासोबत असं अधूनमधून मी काही म्हणजे हळूहळू आपण हे भाग बघणार आहे. जसं नाही का शब्दसिद्धीमध्ये तामिळी शब्द असते, तामिळी शब्दासाठी ते स्टोरी सारखं लक्षात ठेवायचं. बरं, हे राहिलं वाटते ना. बरं, अकल्पित एकाएकी म्हातारी. बरं, याच्या पहिले वाचता का 2 मिनिटं बघता, मग आणखी तुम्हाला रिलॅक्स होते, मग आणखी विचारतो. फक्त 2 मिनिटं असे वाचा, पहिले पास का करा, मग.